आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
नमस्कार, मी ज्योत्स्ना पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस कार्याध्यक्ष. आज मोहोळ तालुक्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांचं आगमन झालेलं आहे आणि हे दादा जे आहेत ते महिलांच्या सन्मानार्थ औक्षण करण्यासाठी दादा येत आहेत. त्याचबरोबर आमच्या प्रदेशाध्यक्ष रुपालीताई चाकणकर आहेत आणि हे जे जनसन्मानार्थ रॅली आहे दादांची, ती ही महिला भगिनींसाठी आहे, महिलांचा सन्मान करण्यासाठी आहे, लाडक्या बहिणींसाठी ही रॅली दादांनी काढलेली आहे. आणि ह्या कार्यक्रमासाठी माझ्या तालुक्यातून जास्तीत जास्त महिला, म्हणजे जवळजवळ सगळे म्हणलं तर एक 6,000 ते 7 हजाराचे महिला किंवा पुरुष इथं आलेले आहेत. आणि निश्चितच आम्ही येणाऱ्या काळामध्ये आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री करण्यासाठी आम्ही सर्व महिला भगिनी पदर खोचून त्यांच्यासाठी आम्ही काम करणार आहोत.
खरं तर ताई, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही मुख्यमंत्र्याची आहे, परंतु कुठेतरी अजितदादांचा देखील त्याच्यामध्ये खूप मोठा सहभाग दिसून येतो. काय सांगाल आपण?
निश्चितच आदरणीय अजितदादांनी आम्हा महिलांना सक्षम करण्यासाठी ही योजना आणलेली आहे. याच्यामध्ये प्रत्येक महिलेला आता आपण पहिला हप्ता हा 3,000चा मिळालेला आहे महिला भगिनीला आणि दुसरा हप्ताही लवकरच जाहीर होईल. आणि महिलांना सक्षम करणं आणि त्यांच्यासाठी त्यांना एक समाजात मानाचं स्थान निर्माण करणं ह्या सरकारचा हा हेतू आहे. आणि निश्चितच आम्हा महिला भगिनींना खूप अभिमान आहे या सरकारबद्दल आणि आम्ही निश्चितच लाडक्या बहिणी आमच्या लाडक्या भावाच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत.
आज मोहोळमध्ये जनसन्मान यात्रेला खूप मोठा असा प्रतिसाद मिळतोय आणि लाडकी बहीण योजनेचा येणाऱ्या विधानसभेला काय फायदा होईल आपल्याला?
निश्चितच, कारण का आपल्याला थोडे आपल्याला घरात जर काय पैसे मागितले तर आपल्याला लवकर मिळत नाही, पण आज माझ्या महिला भगिनीच्या अकाउंटला 3,000 रुपयाचा पहिला हप्ता मिळालेला आहे आणि त्याचबरोबर दुसराही हप्ता मिळालेला आहे. त्यामुळे आम्ही महिला भगिनी निश्चितच ह्या सरकारच्या पाठीमागं सक्षमपणे उभे आहोत.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.